नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो बघा, तुम्ही वाशी टीम हे सुरक्षा रक्षक बघतायत. चार मॅचेस जिंकलेले, सकाळपासून अ, संध्याकाळ झालेली आहे, तरी सुरक्षा रक्षकांनी ग्राउंडवर येऊन जबरदस्त अशी बॅटिंग केलेली आहे, बॉलिंग पण केलेली आहे आणि आज त्यांना त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तर चार मॅचेस जिथून ते उद्या फायनलसाठी अ, पहिली मॅच साडेसात साडेसातला आहे ना? हां, दुपारी अ, दुपारी चार वाजता त्यांची फायनल मॅच होणार आहे. तर माझ्या चॅनलकडनं, माझ्या परिवाराकडनं त्यांना परत बेस्ट ऑफ लक देतो. अ, आणि आता माझ्यासोबत अ, दोन शब्द व्यक्त करतील, आपण त्यांना प्रतिक्रिया विचारू की कसं काय अरेंज झालं. आता सुरक्षा रक्षक सर्वे परत नाईटला जाणार आहे. मित्रांनो बघा, आज अ, बघू शकता तुम्ही फिटनेस, आज सुरक्षा रक्षकाला एवढी तडमड आहे. कबड्डी स्पर्धा असो किंवा क्रिकेट असो किंवा रनिंग जे काही येते एक्स वाय झेड, मंडळाने सुरक्षा रक्षकांसाठी अ, क्रीडा स्पर्धा भरवल्या पाहिजे दरवर्षी. जसं की गायकवाड साहेबांनी अ, पहिलंच वर्ष आहे, एकदम सुंदर अशा रीतीने त्यांनी एकदम अ, क्रिकेटचं जे ऑर्गनायझेशन आहे ते जबरदस्त केलेलं आहे. जवळजवळ पस्तीस सदोतीस टीमा आज खेळून गेल्या, परत उद्या पस्तीस छत्तीस टीम आहेत. तरी आपल्यासोबत दोन शब्द बोलतील मॅन ऑफ the match. हां बोला. हां, आपल्यासोबत कॅप्टन. हां, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन शब्द व्यक्त करा. आपले सोळा जिल्ह्याचे जे सुरक्षा रक्षक आहेत तुम्हाला बघतील, तर त्यांना काय तुम्ही संदेश देणार?
याच्यातून फिटनेस आणि जो वि प्लेअरवरती जो विश्वास ठेवला होता त्यांनी सार्थ केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
मोठे ओके, आणि जे सुरक्षा रक्षक बघताय त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार? म्हणजे क्रिकेट वगैरे, कबड्डी, फक्त हां
क्रिकेट या क्रिकेट कबड्डी यामधून स्वतःचा फिटनेस आणि स्वतःचं रक्षण करू शकतो आणि इतरांचं रक्षण करू शकतो आपण. सुरक्षा रक्षक म्हणजे आपलं काम सुरक्षा करणे.
हां ड्यू हां ड्युटी प्लस आपल्याला स्पोर्ट्समध्ये पण अव्वल राहील.
ड्युटी बघून चान्स आहेत. हो, बरोबर आहे.
हां ठीक आहे, धन्यवाद. अ, दोन शब्द व्यक्त केलेले. अ, आपल्याला मॅन ऑफ the match Tushar म्हणून आहेत, ते विशाल आहेत, ते दोन शब्द सांगतील. या इकडं विशाल. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. अ, दोन शब्द व्यक्त करा आणि जे सुरक्षा रक्षक आपला व्हिडिओ बघणार आहेत, जे आता ऑन ड्युटी असतील किंवा ऑफ ड्युटी असतील, आपण रात्री व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तर अ, सोळा जिल्ह्यांमध्ये आपला हा व्हिडिओ प्रसार होणार आहे. तर जे सुरक्षा रक्षकांना आता बरेच मला कमेंट आल्या की सर आम्हाला माहीत पण नाही क्रिकेट स्पर्धा होत्या बाहेरच्या जिल्ह्यांसाठी, तर तुम्ही काय सांगणार त्यांना?
बाहेरच्या जिल्ह्यांचं आता आपलं ठाणे आणि मुंबई पुरतं मर्यादित होतं.
ओके.
बाहेरचं येतं ते त्यांच्या लेवलला त्यांनी तिकडं आयोजन केलं पाहिजे बाहेरच्या जिल्ह्यात. आणि इथे झालं तर हे नियोजन चांगले दे, पहिलंच वर्ष आहे, चांगलं कमिटीचं धन्यवाद देतो, चांगलं नियोजन केलं आहे. आणि तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून हे सर्वांना सांगू इच्छितो की स्पोर्ट खेळत चला, काय आपली ड्युटी एकदम अशी म्हणजे बसून असतो सर्व. तर कुठला मैदानी खेळ, कोणताही मैदानी खेळ खेळला तर तुमचा फिटनेस चांगला राहील. आणि मा विशाल भिलारे, मी सिड्या खारघर युनिटला कर्तव्यावर आहे. तर तिथला माझा जो स्टाफ आहे आपला सिक्युरिटी स्टाफ, त्यांना धन्यवाद देतो. सुरक्षा अधिकारी असतील, माझे सिक्युरिटी गार्ड असतील, त्यांनी मला सपोर्ट भरपूर केला. मी दर संडेला खेळत असतो, सॅटर्डे संडे, पण ते मला ड्युटी ॲडजस्ट करतात, त्यामुळे त्यांचे धन्यवाद तुमच्या यूट्यूब माध्यमातून सांगू.
विशालने एकदम जबरदस्त असं सांगितलेलं आहे. तर अजून आपण अ, दोन शब्द व्यक्त करा. विनायक विनायक हा, विनायक म्हणून आपल्यासोबत आहेत, त्यांचं पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
खरंच हे का हे क्रिकेटची जी स्पर्धा भरवली ती खूप म्हणजे आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी खूप मोलाचं सहकार्य, मतलब बोलायला गेलं तर सुरक्षा रक्षकांची सगळ्यांची फिटनेस वगैरे व्यवस्थित राहू शकतात, ते सराव करू शकतात. अशा स्पर्धा जर भरवल्या ह्या मंडळाला मी त्यांना आभारी मानेन की यांनी या भरवल्यामुळे आम्ही आमचे दहा बारा का हे वीस पंचवीस जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी म्हणजे मनावर घेऊन प्रॅक्टिस चालू केली. म्हणजे अशी जर संकल्पना दुसऱ्या पण युनिटमध्ये चालू केल्या, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये चालू केल्या तर ते पण लोक असे सहकार्य करतील आणि फिटनेस त्यांची पण चांगली राहील. आणि आपलं सुरक सुरक्षा रक्षक फक्त ड्युटी बाय ड्युटी करत नसून म्हणजे हे पण क्षेत्रामध्ये पुढे अव्वल द दर्जावर येऊ शकतं.
बरोबर.
आज खूप चांगली संकल्पना यांनी राबवली आहे, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि आमचे हे सगळे जे आम्ही आहेत इथे सहकार्य आमचे हे सगळे आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या युनिटमधून आहोत, त्याच्यामुळे कसं हे एकत्र येणं म्हणजे खूप आम्हाला अवघड होतं, तरी पण आम्ही सगळे.
ना या गोष्टी करा पाहिजे सगळ्या, याच्यासाठी केलं.
हे बघा मित्रांनो, गायकवाड साहेबांनी जो एक मुद्दा उचलला तो बघा, पोलीस डिपार्टमेंट असो किंवा कोणताही डिपार्टमेंट असो, तिथं क्रीडा म्हणून पोलीस सर्व खेळायला जातात. कबड्डी असो, क्रिकेट असो, एक्स वाय झेड कोणती पण अ, खेळाडू असो, सुरक्षा रक्षक मंडळ एवढं अ, तुम्ही गार्ड बघताय, एकदम फिटनेस आहेत, सर्व काही एकदम त्यांच्यात आहे, पण ते अ, फक्त ड्युटी आणि घर, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. म्हणून गायकवाड साहेबांनी जो हा निर्णय घेतलेला आहे हा चांगला आहे. आणि मला एकच सांगायचं आहे की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पण हा मुद्दा उचलला पाहिजे. जसं पोलीस प्र प्रशासन खेळायला जातात तसं मंडळाने बी सुरक्षा रक्षक बाहेर अ, राज्यस्तरीय असो किंवा स्टेट लेवल असो, सर्वीकडं सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांनी भाग घ्यायला पाहिजे. म्हणून यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. तर आपण आता परत अ, त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्याशी पण आपण दोन शब्द बोलू. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. दोन शब्द तुम्ही सुरक्षा रक्षकांना सांगा.
सर, मला एवढंच सांगायचं आहे, आम्ही मागच्या वर्षी ह्या नियोजन करत होतो पण ते आम्हाला सक्सेस झालं नाही. ह्यावेळी आम्ही मनावरती घेतलं, चार पाच लोकांनीच आम्ही असं बसलो होतो, तर आमचं ठरलं की बाबा आपण काय नाही पण टुर्नामेंट घ्यायची, एंट्री बी ठेवायची, टुर्नामेंट सक्सेस करायची. ते आता सक्सेस होते, एवढंच मला बोलायचं आहे.
मला अजिंक्य सरांनी भरपूर सपोर्ट केला.
बरं, धन्यवाद. अ, खरंच अ, सकाळपासून अ, हां, एक मिनटं आपण हां बोला.
आम्हाला अजिंक्य सरांनी ना भरपूर सपोर्ट केला या बाबतीत ना, त्यांनी आम्हाला मग त्यांचं आम्ही मन मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे, का तर आम्हाला त्यांनी वेळोवेळी भरपूर म्हणजे सपोर्ट केला. आणि ते अजूनसुद्धा बोलले की ह्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी आपण जोमाने आणि ह्या वर्षी ज्याप्रमाणे पिकअप जे पकडलं आहे त्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी ना साहेबांच्या जयंतीच्या आसपास हा कार्यक्रम ना एकदम हिट्ट करू की जेणेकरून ना आपली जी सिक्युरिटी गार्ड आहेत ते दिसले पाहिजेत. आज विचार करा की कोणत्याही कंपनीच्या टुर्नामेंट असल्या ना तर सगळा माहोल जमा होतो. आज माझा गार्ड म्हणजे कसं असतं, कुठल्याही गार्डला एक छोटंसं मेडल त्याच्या कंपनीकडून मिळालं ना तर तो म्हणजे आनंद तो गगनात मावत नाही कुठल्या, की तो लाखो रुपये देऊन तुम्हाला तो आनंद नाही भेटत. आज मी छोटंसं जर त्यासनी स सामनावीरचं मेडल दिलं तरी तो गार्ड ना तो लाईफ टाईमपर्यंत ना की लक्षात ठेवणार की माझ्या गार्ड मला बोर्डाकडून म्हणजे माझ्या सुरक्षा रक्षक मी जिथं काम करत होतो तिथे मला आज ही गोष्ट मिळालेली आहे. तो फॅमिलीला, पाहुणे पयासनी, मित्रसनी, सगळ्यासनी दाखवणार की ही गोष्ट बाबा मला कामातून भेटलेली आहे आणि मी तिथं करून दाखवलेलं आहे. ह्यासाठी कसं असतं की क्रिकेट खेळ हा आम्ही निवडला आणि ह्याच्यासाठीच, दुसरं आमचं ह्याच्यात काही धोरण नाही.
धन्यवाद गायकवाड साहेब, त्यांच्या टीमला पण मी धन्यवाद बोलतो की असं सुंदर अशा रीतीने ट्रॉफी म्हणा किंवा स्टेज वगैरे सर्व एकदम, त्याच्यानंतर यूट्यूब लाईव्ह जबरदस्त असं म्हणजे नियोजन केलेलं आहे. खरंच अ, मानावं लागेल. आज सुरक्षा रक्षक ड्युटी करून खेळाडू म्हणजे खेळण्यासाठी एवढं नियोजन करता म्हणजे त्यांना खरंच मानावं लागेल. तर सरकारने कुठेतरी सुरक्षा रक्षक मंडळाकडे बघितलं पाहिजे, हेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा. कमेंट क अशासाठी करा की.